हाय फ्रेंड्स, Saroja Creations या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण गौराईसाठी वस्त्रमाळाचे हार कसे करायचे ते पाहणार आहोत. फुलाच्या आकारात वस्त्रमाळ केलेली आहे ते आणि त्याच्यापासून गौराईसाठी महालक्ष्मीसाठी हार तयार केलेले आहेत. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आहेत. हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. गौरी गणपती जवळ येत आहेत. या गौरी गणपतीला गौराईला या प्रकारचे हार नक्की ट्राय करून पहा, तुम्ही अगदी सुरेख दिसत आहेत. तर हे हार कसे करायचे पाहूयात आजच्या भागामध्ये आपण. त्यासाठी इथे मी दोन कलर घेतलेले आहेत, पांढरा आणि लाल. लेस घेतलेली आहे. लेसऐवजी आपण पाठीमागे पांढऱ्या धाग्याने पण साखळी टाकून गळ्यात घालण्यासाठी करू शकतो. सुई धागा, 9 नंबर क्रोशाची सुई आणि कात्री. तर सर्वात प्रथम आपल्याला फूल तयार करून घ्यायचे आहेत. जेवढा तुम्हाला लांब हार पाहिजे तेवढे तुम्ही फूल तयार करून घेऊ शकता. तर इथे मी एका साईडला 9 एवढे फूल घेतलेले आहेत. एका हाराला 18 फूल लागलेले आहेत. तर इथे मॅजिक लूप करून 2 साखळ्याचा एक खांब आणि पुढे 4 सिंगल क्रोशा घ्यायचे आहेत, म्हणजे टोटल 5 खांब तयार होतील. 5 खांब झाल्यानंतर आपण जो पहिला 2 साखळ्याचा खांब घेतला होता तिथे स्लिप स्टिच करताना आपल्याला पांढरा कलर ॲड करायचा आहे वरती फुलासाठी, अशा प्रकारे. आणि 3 साखळ्याचा एक खांब घ्यायचा आहे. सुईवर वेढा घेऊन 2 वेळा धागे काढून घ्यायचे सुईवर वेढे घेऊन, आणि इथे पुढे परत आपल्याला 3 साखळ्या टाकायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण वस्त्रमाळ करतो त्याप्रमाणे वस्त्रमाळेप्रमाणेच आपल्याला हे फूल तयार करायचं आहे. फक्त सुरुवातीला आणि शेवटी 3-3 साखळ्या टाकून ते जॉईंट करून घ्यायचं आहे. परत पुढच्या खांबावर येऊन आपल्याला आणखीन एक पाकळी तयार करायची आहे. 5 याच्यावर 5 खांबावर 5 पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
गौराईसाठी उलनचे वस्त्रमाळ हार आहेत फुलाच्या आकारामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला पाचही पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. 3 साकळ्या सुईवर वेढा घेऊन एकाच खांबावर दोनदा घ्यायचे आहेत सुईवर वेढे घेऊन धागे आणि पुढे 3-3 साकळ्या परत त्याच खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. पुढे 2 खांब राहिलेले आहेत, तर 2 खांबावर 2 पाकळ्या तयार होणार आहेत. अशा प्रकारे 4 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. ही शेवटची 5वी पाकळी तयार होत आहे. 3 साकळ्या सुईवर वेढे घेऊन 2 वेळा खांब सुईवर वेढे घेऊन फक्त परत साकळ्या टाकायच्या आहेत आणि स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. पुन्हा इथे स्लिप स्टिच करून बॅक साईडला जायचं आहे आणि ते साखळी टाकून धागा कट करून घ्यायचा आहे. आणि लाल आणि पांढरा जो धागा आहे तो दोन्ही कट करून इथे ते दोन्ही पॅक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एका हारासाठी आपण 19 फुलं तयार केलेली आहेत. तुम्हाला जर यापेक्षा लांब किंवा कमी करायचं असेल तर तुम्ही फुलांची संख्या कमी जास्त करून हार लहान मोठा करू शकता. तर इथे मी टोटल 19 फुलांचा एक हार तयार करणार आहे, तर 2 हार तयार करून घेणार आहे अशा प्रकारचे. एक ऑलरेडी केलेला आहे ते आणि एका दुसऱ्या हाराचे इथे फुलं तयार झालेले आहेत. तर हे जॉईंट कसे करायचे ते पाहायचे आहेत आपल्याला. हा एक करून घेतलेला आहे मी पूर्ण इथे. आता हे फुलं कशी जोडायची ते पाहायचं आहे. तर सुई धागा आपण यासाठी घेतलेला आहे फुलं जोडण्यासाठी. एका साईडला 9 आणि दुसऱ्या साईडला 9 आणि मध्यभागी 1 अशा प्रकारे हा हार तयार केलेला आहे. आणि वरती साकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या वरती साकळ्या घेऊन इथे हाराची लांबी वाढवू शकता. वरती हे 2 फुलं असे पकडायचे आहेत, पाकळ्या एकमेकांवर ठेवून, एकमेकावर न ठेवता एकमेकापुढे ठेवायचे आहेत आणि सुई धाग्याने 3 किंवा 4 टाके टाकून घ्यायचे आहेत, ते फुलं पॅक होऊन जातील. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण 18 फुलं जोडून घ्यायचे. ते एका साईडला 9, मध्यभागी 1 आणि पुन्हा दुसऱ्या साईडला 9 अशा प्रकारे हे पूर्ण फुलं जोडून घ्यायचे आहेत.
तर मी पूर्ण हे फुलं जोडून घेते आता अशा प्रकारे एका खाली एक.
पुढे तिकडं दिसायली फरशी.
हे आपले पूर्ण 19 फुलं जोडून झालेले आहेत.
हां,
हा इथे शेवटचं फूल जोडलेलं आहे, इथे धागा कट करून घ्यायचा आहे. इथे मी लेस पण घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार लेस घेऊन सुद्धा मी तुम्हाला गणपतीसाठी हार करून दाखवलेला आहे, तर त्याप्रमाणे लेस सुद्धा लावू शकता. तर हे हार मोठे आहेत, यासाठी इथे मी साकळ्या टाकणार आहे फक्त पाठीमागं आणि खालच्या बाजूला इथे जे मध्यभागी फूल जोडलेलं आहे त्याला 3 गोंडे तयार करून घ्यायचे आहेत.
ते दोन केले वस्त्रमाळा गौराईसाठी.
ती गावाकडून आणलाय का?
ते आणला होता छोटा मी इकडं.
इथे मध्यभागी वरच्या साईडला धागा जोडून घ्यायचा आहे आणि
गौरीसाठी.
ए थांब आता,
50-60च्या आसपास आपल्याला साकळ्या टाकाव्या लागतील, तेव्हा ते दोरी लांब होईल.
पॉज कर. ती फरशी येईल हो.
हे पहा, ते मी 70 साकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या फुलावर हे जोडून घ्यायचं आहे. आता
थांबा जरा, पॉज कर,
हे अशा प्रकारे तयार झालेले आहेत. ह्याला आता खाली गोंडे कसे तयार करायचे ते पाहायचं आहे.
पॉज कर,
खालच्या साईडला इथे साकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला गोंडा तयार करून घ्यायचा आहे.
करा पॉज. हा तिकडं गोंड्या तर.
तर दोन साईडला पांढरे आणि मध्यभागी लाल अशा प्रकारे 3 गोंडे तयार करून घेतलेले आहेत. आणि हे आपले गौराईसाठी वस्त्रमाळाचे फुलाच्या आकारात हार तयार झालेले आहेत. महालक्ष्मी गौराईसाठी आता हे खूप छान दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये आणि कमी उलनमध्ये हे हार तयार होतात. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे उलनपासून आणखीन एक नवीन कृती शिकणार आहोत, तेव्हा पुढील व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.